आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
परिसरामध्ये जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण तोडण्यासाठी दिलेले आहे. ही जी जागा आहे ही ॲग्रिकल्चर या फॉरेस्टची जागा आहे. ही जिथं अतिक्रमण केलेलं आहे या जागेचा आणि युनिव्हर्सिटीचा काही संबंध नाही. जाणून बुजून आता जसं संजय भाऊनं सांगितलं की बा ती जागा नोटीस ती लावण्यात आली, कोणाच्या सांगण्यावर प्रेशराईज केलं, ते PI जो स्टेटमेंट देतोय त्याचं आज रेकॉर्डिंग बी आहे आमच्याकडं, का आम्हाला वरिष्ठ कोणीतरी सांगितलं म्हणून आम्ही ती नोटीस लावली. ॲक्च्युली त्या जागेचा मूर्ती लावल्याचा काही संबंध नाही. आम्ही लॉयन आपला रेकॉर्ड सेक्शनला महानगरपालिकेत ॲप्लिकेशन बी दिली, त्याची बाउंड्री आहे, त्याचे नकाशे आहेत. त्या जागेचा आणि ह्या जागेचा काही संबंध नाही, आर्थिक कुठेही संबंध नाही त्या जागेचा.
जी रिट पिटिशन दाखल झाली.
त्यासाठी
भगिनींनो, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी सुभेदारी गेट हाऊसमध्ये आलेला आहात. त्याचं कारण हे आहे की आपण पत्रकार परिषद घेण्याचं कारण, मुख्य कारण हे आहे की तुम्हाला सर्वांना माहीत आहे की गेल्या गुरुवारी 12 तारखेला, गेल्या गुरुवारी आपल्या विपश्यना बुद्ध विहाराच्या समोर पोलीस PI Mangesh Jagtap यांनी जी नोटीस लावली, ती नोटीस पाहून सर्व समाजातील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी सर्वांच्या भावना उद्रेक झाल्या. सर्वांना संताप व्यक्त, उद्वेग व्यक्त केला की जी बुद्धभूमी ही गेल्या 60-70 वर्षापूर्वीची पूजनीय भदंत विश्वानंद महास्थवीर यांच्या नेतृत्वानं, तेही अगोदर पूजनीय भदंत उपाली पंडित यांच्या वास्तव्यामध्ये जी भूमी होती त्या भूमीला आज 70 वर्ष होऊन गेले. तर त्या 70 वर्षामध्ये जर तुम्ही या भूमीला जर अतिक्रमण करत असाल तर ही सर्व समाजासाठी म्हणजे जी ऊर्जाभूमी आहे, ज्या ठिकाणी धार्मिक चळवळ उभी राहते, ज्या ठिकाणी सामाजिक चळवळ उभी राहते, अशा ठिकाणी जर तुम्ही धार्मिक अतिक्रमण करत असाल तर आमच्या या शहरामध्ये जे काही 52 पुरे आहेत, सर्व पुरे हे सुद्धा अतिक्रमण होऊ शकतात. म्हणजे खूप संतापाची बाब आहे. आणि म्हणून सर्व समाजाच्या वतीनं आम्ही कालच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काल परवा CP ऑफिसला जाऊन त्या लोकांनी सर्व निदर्शनास आणलं की ही आमची भूमी जी आहे अतिक्रमणापासून आम्ही नियमित आहोत. विद्यापीठ जो काही म्हणते की ही जागा आमची आहे, तर ती विद्यापीठ जागा गौतम खरात साहेबांनी सांगितलं सुरुवातीला की आम्ही सुरुवातीला पाऊल वाटून जात होतो आणि त्याची जी भूमी आहे आता जे LLBचं जे काही त्याचं डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी त्याची जागा आहे. त्यानंतर समोर समोर जी जागा आहे ती समाज वनीकरणाची जागा आहे. तर हे सर्व अतिक्रमण जे आहे ते याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 12 अतिक्रमण विद्यापीठामधले आहेत. हे 12ही अतिक्रमणसुद्धा विद्यापीठामध्ये असून ही भूमी आमची आमची भूमी आहे. तर या विरोधामध्ये आपण येत्या 7 तारखेला 7 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता आंबेडकरी सर्व अनुयायी, सर्व भिक्खू संघ आणि सर्व नेते मंडळी सर्वांच्या नेतृत्वामध्ये बौद्ध जनतेचा एल्गार मोर्चा करण्यात येणार आहे. धम्मभूमी के सन्मान में भीम सैनिक मैदान में हा नारा देऊन आम्ही सोमवारी सकाळी 11 वाजता क्रांती चौक, पैठण गेट, गुलमंडी मार्गे विभागीय आयुक्तालयावर आम्ही धडकणार आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे परिसरातील 12 धार्मिक स्थळांचे अतिक्रमण करण्यासाठी या खंडपीठाच्या आदेशानुसार बेगमपुरा पोलिसांनी जे काही गुरुवारी नोटीस बजावल्या त्याच्या विरोधात आम्ही मोर्चा करणार आहोत. तर या निमित्तानं आपण पत्रकार परिषद बोलवली आहे. जर तुम्हाला सर्वांचे काही प्रश्न असतील तर त्यांनी आपण उपस्थित करावे.
माझं बोलणं झालं, त्यांना बोललो मी तर ते म्हणजे मला वरून दबाव टाकलाय. मग वरून दबाव कोणी टाकलाय? मुख्यमंत्र्यांनी टाकलाय का उपमुख्यमंत्र्यांनी टाकलाय?
मुद्दा असा आहे की
त्याच्यासाठी आम्ही 7 तारखेला आमचा जबाब देऊ द्यायला मोर्चामध्ये.
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट.
तो जो विषय.
मला वरून दबाव आहे नोटीस लावायचा. मी रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे सगळं.
नाही, स्टॅच्यूचा पण विषय आमचं काय म्हणणं आहे, आमचं काय म्हणणं आहे, ऐका ना, ते स्टॅच्यू
जे अहवाल दिलाय ना, तो वाचलाय म्हणजे तुमच्याकडे
PL दाखल होतं आणि विद्यापीठाने त्याच्यामध्ये
तर मोहम्मदला सांग ना दोन चार खुर्च्या तरी.
विद्यापीठाने काय केलं की बा विद्यापीठात परिसरामध्ये जे काही मंदिर असेल, थडगे असतील, बुद्ध जे काही धार्मिक स्थळं असतील ते काढण्यात यावे म्हणून अशा पद्धतीचं त्या कोर्टामध्ये भूमिका मांडलेली आहे.
मोहम्मदला बोल. बाबाजी आओ.
आता कोर्टाने त्याच्यामध्ये सर्वे केला की बा कुठले कुठले आहेत ते स्पॉट की ज्या ठिकाणी विद्यापीठाने मागणी केली की हे धार्मिक स्थळे ते काढले पाहिजेत. तर कोर्टामध्ये यांनी जी भूमिका मांडलेली आहे, आता आमचा जो बुद्धविहार हे आहे मेडिटेशन सेंटर, हे विद्यापीठाच्या मालमत्तेच्या बाहेर आहे. विद्यापीठाच्या मालमत्तेचा आणि या बौद्ध लेणीचा कवडीचाही संबंध नाही आहे. आमचं म्हणणं आहे की आमच्या जागेमध्ये, विद्यापीठाच्या जागेमध्ये बुद्धविहार नाही, मेडिटेशन सेंटर नाही, आमचं धार्मिक स्थळ नाही आहे. जाणीवपूर्वक पोलिसांनी हेतुतः काही कारण नसताना ही नोटीस देऊन दलिताच्या बौद्धाच्या भावना भडकवण्यात आलेल्या आहेत आणि ज्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढणार आहोत. आणि मोर्चा काढणार आहोत हे तर ठीक आहे, शासनाने सध्या सबंध देशामध्ये बौद्ध सर्किटच्या नावाने एक योजना केलेली आहे. ज्या ठिकाणी बौद्ध स्थळं असतील, बौद्ध विहारं असतील, म्हणजे बौद्ध लेण्या असतील, त्या ठिकाणी हवाई मार्गाने, रेल्वे मार्गाने, रस्ते मार्गाने तिथं कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि आहे त्या ठिकाणी भरघोस निधी देऊन विपश्यना सेंटर असेल किंवा बुद्धविहाराची डागडुगी असेल, तिथला पाणी असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असेल, या सुविधा देण्याचं काम त्या माध्यमातून या सुरू आहे. आणि पुन्हा महाराष्ट्र शासनाची दुसरी एक योजना आहे की त्या योजनेमध्ये असं आहे की ज्या ठिकाणी 50,000पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी येतात धार्मिक स्थळ म्हणून, पर्यटन स्थळ म्हणून त्या ठिकाणी तिथं पण विकासाचे कामं केले जातात. तर बौद्ध लेणीला साधारण वर्षभरामध्ये 20 ते 25 लाख लोक भेटी देतात. ही वस्तुस्थिती आहे. पोलिसाकडे रेकॉर्ड आहे, कलेक्टरकडे रेकॉर्ड आहे, महानगरपालिकेकडे रेकॉर्ड आहे आणि आपण सुद्धा ते आपल्याकडे रेकॉर्ड आहे. दरवर्षाच्या बौद्ध धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताने लाखो लोक त्या ठिकाणी येतात. आपल्याला याची माहिती पूर्णपणे आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या भूमीला 50 एकर जमीन आमच्या त्या मेडिटेशन सेंटरसाठी द्यावी. त्या मेडिटेशन सेंटरमध्ये केवळ बौद्धच येत नाही आहे, वेगवेगळ्या समाजाचे लोक येतात आणि मेडिटेशन सेंटर हे शासन मान्यता प्राप्त आहे. सरकारी कर्मचाऱ्याचं मेडिटेशनला जायचं असेल तर 10 दिवसाची पगारी सुट्ट्या दिल्या जातात. तर म्हणून ही काही कुठल्या एका समाजाची बाब नसून या सेंटरला सरकारने 50 एकर जमीन अलॉट करावी, तिथं सगळ्या सुविधा द्याव्यात. आज आम्ही आमच्या खर्चामधून त्या ठिकाणी सगळं एक एक रुपया जमा करून आम्ही त्या ठिकाणी सेंटर बांधलेलं आहे. त्या ठिकाणी बुद्धवंदना होते, विपश्यना होते, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. आणि जे शहरामध्ये धगधगीच्या जीवनामध्ये जे लोक आज शहरामध्ये वागत आहेत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाडी आहे, ऑक्सिजन आहे, तो लोक रोज त्या ठिकाणी ध्यान करण्यासाठी येतात. त्या सगळ्या लोकांच्या गरजा पाहून शासनाने तातडीनं जागा आणि सगळ्या सुविधा निर्माण कराव्यात. आणि एकाही जे नाटक सुरू केलेलं आहे पोलिसामार्फत किंवा जे कोणी करत असेल हे नाटक बंद करावं म्हणून आमचा हा मोर्चा आहे.
जागा आहे आणि लेणी हजारो वर्षापासून आहे ना, आजपासूनचा पार्ट नाही ना तो. त्याच्यामुळं हे तिथं आतमध्ये जे काही मूर्त्या वगैरेचा जो सुद्धा पार्ट आहे तो सुद्धा विद्यापीठ प्रिमायसेसचा पार्ट नाही आहे. ती जी याचिका दाखल होती तिच्या त्या याचिकेचा जजमेंटचा अर्थ असा आहे की विद्यापीठ प्रशासनाच्या अंतर्गत जे धार्मिक स्थळ आहेत ते केवळ निष्कासित करण्यात यावे. मग लेणीकडे जाण्याचा तुमचा हेतू काय? त्या परिसराकडे जाण्याचा तुमचा हेतू काय? आणि जर यायचा हेतू जर असा असेल आज याच्यामध्ये तर ह्या आमच्या धार्मिक भावना दुखावणारा हेतू आहे. उद्याच्याला हे हिंमत करतील.
जाणून बुजून आता इलेक्शन आहे, त्यांना कोणीतरी सांगितलंय.
त्याच्यामुळे लोकशाही मार्गाने विरोध करणं गरजेचं आहे.
माझा मुद्दा.